Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे रमजान ईदच्या पावनपर्वावर मुस्लिम बांधवांनी अस्माम मस्जिद कब्रस्तान ईदगा येथे जाऊन नमाज अदा करून एकमेकांना दिल्या शुभेच्छा. वणी येथे दिनांक एकतीस तीन पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता वणी येथील सर्व मुस्लिम बांधवांनी अस्माम मस्जिद कब्रस्तान ईदगा येथे जाऊन नमाज अदा करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना रमजान ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या. यावेळी गणेश किंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, गोपाल उंबरकर, पोलीस निरीक्षक वणी, धीरज गुल्हाने, पोलीस उपनिरीक्षक वणी, सीता वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा वणी, सुधीर पांडे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व इतर पोलीस बांधव उपस्थित राहून मुस्लिम बांधवांनी रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.